शक्ती कंपनीचा पाच एच पी सोलार पंप. आपण पाहूयात कसा पाणी मारतो. तर बोर बोरवेलमध्ये आहे, सत्तर मीटर हेड आहे त्याचं. तीन हे नऊ पाट्या आहेत. या मामा, मामा या. हा,
कुठं उभा राहा?
थांब तिथं. इकडे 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 या. पाण्यापाशी राहू बा. चला तिथं स्टार्टर पाशी. हां हा राहू बा.
तिकडं जाऊ का?
बघा इकडं ते हात ठेवा. आता तिकडे चला. हे हे पाटील धरा. हे हे पाटीला, ही ही पाटी.
या.
हां फिरा फिरा.
बरोबर.
हा थांबा थांबा थांबा.
गेलं आणखी?
हं?
गेलं का? का नाही झालं?
ते ते नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे.
मोटर बंद करायची.
नाही हा करत आता झालंय.
हं? खाली जाईल पाणी तिथं जाईल. झालं का बंद? दाबा जरा.
पाणी आलं बरं का खाली.
चालेल.
हम्म, बुडभर.